दहिवडी येथील फलटण चौकातून 2 दिवसांपूर्वी चोरी झालेली दुचाकी दहिवडी पोलिसांनी माळेगाव येथून हस्तगत करत 2 जणांना ताब्यात घेतलं असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांनी दिली. बसवलिंग सिद्धलिंग साखरे, दहिवडी, तालुका माण यांनी दिनांक 17 मे 2025 रोजी सकाळी 11 वाजता आपली दुचाकी MH 42 BC 2721 ही फलटण चौकातील संजय राऊत यांचे चैतन्य हॉटेलजवळ उभी करून औषधे खरेदी करण्यासाठी फलटण येथे गेले होते. फलटण येथून सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास ते दहिवडी येथे फलटण चौकात आले असता त्यांना त्यांची वरील ठिकाणी लावण्यात आलेली मोटारसायकल त्या ठिकाणी दिसली नाही, म्हणून त्यांनी दहिवडी पोलिसांशी संपर्क साधला. त्यानुसार दहिवडी पोलिसांनी आपल्या गोपनीय बातमीदारांच्या मार्फत माहिती मिळवत गणेश बबन चव्हाण वयवर्ष 31, साहिल भारत मदने वयवर्ष 19, राहणार हनुमाननगर, माळेगाव, तालुका बारामती यांनी सदर दुचाकी चोरून नेल्याची माहिती मिळवली. त्या माहितीवरून सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक यशवंत जामदार, गुलाब दोलताडे, महिला पोलीस उपनिरीक्षक चांदणी मोटे, स्वाती धोंगडे, पोलीस हवालदार गाडवे, पोलीस नाईक नितीन धुमाळ, पोलीस कॉन्स्टेबल निलेश कुदळे, अजिनाथ नरबट, गणेश खाडे यांनी आरोपीचा फलटण बारामती परिसरात शोध घेऊन त्यांना ताब्यात घेऊन गुन्ह्याचे कामी अटक केली असून सदरचा गुन्हा केला असल्याची कबुली दिली आहे. त्यांच्याकडून गुन्ह्यातील चोरीस गेलेली 55,000 रुपये किमतीची एक काळ्या रंगाची हिरो कंपनीची स्प्लेंडर प्लस दुचाकी हस्तगत केली आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.